नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो शिरप्पा आणि गोदा धावत तळ्यावर येतात मामांकडे आणि म्हणतात, आमासनी वाचवा, आमासनी वाचवा, नाहीतर काय खरं नाही आमचं. मामा म्हणतात, त्यांना दोन दिवसाची मुदत दिली हाय नव, दोन दिवस इथंच थांबा, मोरं काय होतंय बघूया. इकडे सकू म्हणते, अहो मी सांगत होते दुर्गाबासोबत तळ्यावर आपण बी जाऊया म्हणून. दामू म्हणतो, अगं तुला बरं वाटत नव्हतं, चालता बी येत नव्हतं आणि कसं जायची म्हणते तू तिकडे. सकू म्हणते, मामा आहेत नव्ह, मग का काळजी करताय? दामू म्हणतो, ते आहेत म्हणून आता तुला बरं वाटायला लागलंय बघ. सकू म्हणते, मग चला लवकर जाऊया तिकडे. चंडप्पा त्यांना जाताना तिकडे पाहतो आणि त्यांना बोलवतो. चंडप्पा म्हणतो, ए दाम्या, काय बघायला इकडे ये. दामू म्हणतो, काय झालं? चंडप्पा म्हणतो, समद बरं आहे नव्ह? दामू म्हणतो, हाय की. चंडप्पा म्हणतो, मग कुठे जात आहेसा आणि काय काम काढलाय बाळूमामाकडं? दामू म्हणतो, हे बघा आमासनी समद ठाव हाय. सकू म्हणते, अहो का आमच्या मागं लागलाय, जगू द्या की आमासनी. दामू म्हणतो, आमासनी सोडा, आम्ही काय तुमचं वाईट केलं नाही, तरी बी आमच्या वाटेला जाऊ नका, पाया पडतो तुमच्या वाटलं तर. चंडप्पा म्हणतो, अरे पण म्या काय केलं? दामू म्हणतो, काल रातच्याला त्रास झाला हिला. चंडप्पा म्हणतो, अरे काय वाटेल ते बोलतो काय, तू काय बघायला आला का मी काय केलो आणि तुझ्या बायकोला त्रास झाला आहे म्हणून? सकू म्हणते, अहो चला आपण जाऊ. ते गेल्यावर चंडप्पा मनात म्हणतो, दाम्या म्या काय केलंय एवढंच केलंय, जीव नाही घेतला अजून. मामांकडे जाऊन बघ काय होतंय ते. गणप्पा त्यांच्यावर ध्यान ठेवायचं, ह्यो मामाकडे जाऊन आल्यावर काय होतंय ते मला सांगायचं. आता आपण तळ्यावर पाहतो. मामा म्हणतात, तुझं नाव व्यंकप्पा, तू ह्याच गावचा आहेस, तुला पोटाचा त्रास आहे, समधी हिंडलास तू, वैद्यतेन केलंस, पण काय बी गुण आलेलं नाही, बराबर का? हे बघ आता म्या सांगतो ते ऐकशील का? हे भंडारा घे आणि दिवसातून तीन वेळा पाण्यातून घे आणि तळ्यावर सेवा करायला येत जा, म्हणजे बरं वाटेल तुला. आता दुसऱ्या व्यक्तीला मामा उठवतात. मामा म्हणतात, तू उठ र, काय झालं, लय काळजीत आहेस. बापू म्हणतो, मामा ह्यो म्हणत होता याची बायको लय आजारी आहे म्हण. मामा म्हणतात, यशोदा नाव आहे नव्ह तुझ्या बायकोचं? हे बघ तुझ्या बायकोला माहेरचा त्रास आहे. तो व्यक्ती म्हणतो, म्हणजे मामा? मामा म्हणतात, बायकोच्या माहेरला शेत आहे का? त्या शेतात शेंदूर लावलेला दगड आहे, बराबर का? पिवळी पडली आहे, त्याची गावाला सांगावं धाड आणि देवळी बांधावं म्हणावं, जरा दिवा लावा, उदबत्ती करा, बायकोला बरं वाटेल तुझ्या.
पाटील म्हणतात, अरे मामा इथे येऊन तुमची कामं करत्यात, तुमचं नशीबच समजा. चंडप्पा म्हणतो त्याच्या बायकोला, दुर्गाप्पा कुठे आहे? चंडप्पाची बायको म्हणते, अजून नाही आले तळ्यावरून. अहो तुमचं गाव गाडा सोडून तुमच्या पोरीकडे लक्ष द्या, कोणी बी खेळायला येत नाही तिच्यावर. चंडप्पा म्हणतो, का गावातली समधी पोरं मेली होय? चंडप्पाची बायको म्हणते, अहो तुमच्यामुळे समधी पोरं घाबरत्यात तिच्याशी खेळायला, काय करावं? चंडप्पा म्हणतो, घरात खेळ म्हणावं, नाहीतर स्वयंपाक शिकव तिला. चंडप्पाची बायको म्हणते, तुम्हाला समधी लोक घाबरत्यात, तुम्ही देव देवस्ती करताय, करणी धरणी धरताय असं म्हणतात समधी लोक. चंडप्पा तिला मारतो आणि म्हणतो, हा विषय आमच्या पुढे काढायचा नाही, कळलं का? तसं काय वाटलं ते बोलत्यात तुम्हासनी, काय वाटतं की नाही? लोक बोलत्यात बोलू द्या, आमासनी काय पोकं नाही पडत. ती म्हणते, बाळूमामाकडे जायचं आहे, तर तो म्हणतो मी असताना कशाला कोणाकडे जावं लागतंय. तळ्यावरची लोक दुर्गाप्पाला सांगत असतात, तुझ्या भावाला सर्वजण घाबरतात, त्याला काहीतरी समजव. तेवढ्यात तिथे बापू येतो आणि म्हणतो, काय रे शिरप्पा काय झालं? शिरप्पा म्हणतो, काय नाही. बापू म्हणतो, मग समधी लोक बोलत होता, आता काय झालं? पाटील म्हणतो, अरे काळजी आहे की मोरं काय होणार म्हणून त्यांना. बापू म्हणतो, अरे शिरप्पा येडं का खळो तू, पुढं कसं होणार म्हणजे? अरे मामाच्या तळ्यावर आल्यावर असले विचार करतोय होय तू? रंगा म्हणतो, अरे बाबा मामासनी तुमची काळजी आहे म्हणून तर तुम्हासनी तळ्यावर थांबून घेतला आहे नव. हे बघा मामांचा शब्द कधी खोटं होत नाही, काही ना काहीतरी मार्ग निघेलच की. गोदा म्हणते, अहो पण उद्या आम्ही पैसे नाही दिले तर आमासनी घराबाहेर काढाय मागे पुढे नाही करणार तो. बापू म्हणतो, मामा जे काय करतात त्याला कारण असतंय, घाबरू नका तुम्ही. तिथे सको आणि दामू येतात तळ्यावर. दामू म्हणतो, दुर्गाप्पा आम्ही येत होतो, तुझा भाऊ चंडप्पा भेटला होता आमासने. आम्ही त्याला बोललो समद ठाव हाय, नगा आमच्या मागे लागू, जगू दे आमासने. तर म्हणला म्या काय केलं? आता सको मामासनी सांगते, रातच्याला काय झालं काय नाही माहीत नाही बघा, खूप त्रास होत होतं. मामा म्हणतात, ठाव आहे की मला समद, हितन बघितलं म्या, मोहरं बघू आपण काय करायचं ते. पाटील म्हणतो, मामा मला वाटतंय जो कोणी तळ्यावर येतो ना त्याचा तो वाकडाच जातो. मामा म्हणतात दुर्गाप्पाला, दुर्गाप्पा माझं म्हणणं असं आहे की तू आज घरला जा. दुर्गाप्पा म्हणतो, माझं काय चुकलं का मामा? मामा म्हणतात, म्या जे सांगतो आहे त्याला कारण आहे. हे बघ दुर्गाप्पा, तुम्ही आता घरला जावा आणि चंडप्पानं देवघरात एक पोळी मंत्रून ठेवली हाय ती काढा, आणि तिथंच एक पितळाचा डबा हाय, त्यात इकडच्या तिकडचं काय काय गोष्टी आणून ठेवल्यात त्यानं. हेच कारण हाय तुमच्या घराण्याचा वंश खुटला. इथे आजचा भाग संपतो. Thank you friends.